नमस्कार मंडळी, तालुक्याच्या सामाजिक, राजकीय आणि भौगोलिक घडामोडी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत हडपसर विधानसभा मतदारसंघाचा नकाशा व polling station. हा आहे हडपसर विधानसभा मतदारसंघाचा नकाशा आणि 525 polling station असणारा हडपसर मतदारसंघ. त्याचे polling station पुढीलप्रमाणे आपण पाहणार आहोत. 525 polling station असणारा हडपसर हा मतदारसंघ आहे. polling station पुढीलप्रमाणे: मुंढवा, त्याचप्रकारे केशवनगर मुंढवा, घोरपडी, हडपसर, 17.5 नळी, मांजरी बुद्रुक, त्याचप्रकारे हडपसर, हडपसर, महम्मदवाडी, साळुंके विहार, कोंढवा खुर्द, कौसरबाग, कोंढवा खुर्द गावठाण, लुल्लानगर, कोंढवा खुर्द, सुखसागर नगर, कात्रज गावठाण, कात्रज, कोंढवा बुद्रुक, कोंढवा बुद्रुक असे 525 polling station असणारा मतदारसंघ आहे. त्याचप्रकारे आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.